घ्या चाय घ्या कोमलचे बाबा, चाय घ्या.
हो दे दे बरं, चहा देऊन दे. आणि एकच कप आणला काय? तुझ्यासाठी कोण नाही आणला? हा, तुझ्यासाठी आणायचा असता. बाहेर मस्त पाऊस येऊन राहिला, गरम गरम चहा घेतला असता दोघांनी सोबत सोबत.
नाही बाप्पा, आता नाही घेत मी. आता मगाशीच तर घेतला होता, आता नाही प्या वाटून राहिला. घ्या तुम्हीच घ्या, तुम्हालाच दिवसातून शंभर वेळा चहा पाहिजे, घ्या प्या. असं झालं मग. हां कमलचे बाबा, असं झालं मग. असं कांड केलं गंगून, असं कांड केलं, एवढा त्रास दिला तिच्या सुनीले. म्हणून अं, शांताबाई म्हणे आता अर्जंट गाडी करून जावंच लागते म्हणे, म्हणून शांताबाईनं अर्जंट जायचा निर्णय घेतला. अं, म्हणून तुम्हाला सांगितलं नाही आणि चालली गेली तुम्हाला न सांगताच. आणि तुमचे फोनवर फोन, फोनवर फोन, फोनवर फोन, एवढे फोन करत असतात काय?
अरे कशी गोष्ट करू राहिली मोनिका तू? हा, कशी गोष्ट करून राहिली तू? आता मला काही माहीतच नाही आहे त्याच्यातलं, मला काही माहीतच नाही. तुला पाहणारच ना मी. तू घरात दिसली नाही तर तुला फोन लावीनच ना मी.
हो ना, पण कोमलचे बाबा, हो ना. हां, पण एवढं फोन लावत असते काय? एवढं फोन लावत असते काय? किती फोन लावले तुम्ही ना मला, किती फोन लावले? जसं काही नवीन जोडपं आहे आपलं, हां, जसं काही नवीन नवीन लग्न झालं आपलं आणि एवढे फोन लावले मला.
म्हणजे काय, बायकोले फोन लावायला नवीन लग्न झालंच पाहिजे काय? आणि जुन्यानं फोन लावून असा काही नियम आहे का कुठं? काय बोलून राहिली मोनिका तू? हा, मला सकाळी शाळेत जायची गडबड असते, माहिती आहे ना तुला? सकाळची ड्युटी आहे माहिती, सकाळची शाळा आहे. आणि ते ते काम होतं का मला सांगून जायचं?
हो हो, प्या चहा प्या, थंड झाला चहा, चहा पिऊन घ्या. भाऊ, ए भाऊ, कोमल बेटा क्या कर रही? हाँ माँ जी, बोलिए ना माँ जी, क्या काम है, क्या काम है? आपने मेरे को आवाज़ दिया माँ जी? अरे हाँ बहू, अ, क्या बना रही? हाँ, क्या क्या बनाई खाने में? अ, सब्जी क्या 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 की बनाई सब्जी? अ, माँ जी, अभी तो कुछ बनाया नहीं मैंने. अ, मैं वही सोच रही थी क्या बनाऊँ. अ, मैं अ, मैं आपको देख रही थी, आपको ढूंढ रही थी मैं. आप अपने खोली में थी क्या? अ, वही सोच रही मैं क्या सब्जी बनाऊँ, आपको मैं कुछ नहीं आने वाली थी अभी, तो आप ही आ गई. तो बताओ ना माँ जी, हाँ बताओ ना क्या की सब्जी बनाऊँ?
अरे कुछ खाना वाना बनाया कि नहीं कोमल? कुछ बनाया कि नहीं खाने को लिए?
हाँ विजय जी, आ गए क्या आप? हाँ तो मैं वही सोच रही थी कि अब क्या बनाऊँ, है ना, क्या शाम का टाइम है, क्या बनाऊँ, और बहुत तेज बारिश हो रही बाहर भी, इसलिए पूछ रही हूँ. और प- फ्रिज में भी कुछ नहीं है, आ, सब सब्जी खत्म हो गई है, तो सब्जी लानी पड़ेगी अभी. तो कुछ लेके आइए ना विजय जी, बाहर से कुछ लेके आइए ना, तभी बनाऊंगी मैं. अ- अरे बेटा विजय, अ, दुकान बंद केलं का त्या? दुकान बंद केलं?
अ, हाँ मम्मी, दुकान बंद करून टाकलं. इतनी कितनी तेज बारिश हो रही बाहर, और क्या करूँ मैं बैठ के, इसलिए बंद कर दिया मैंने. पिताजी को आगे भेज दिया और मैं पीछे से आ गए. अ, कोमल, तूने अभी तो कुछ बनाया नहीं खाने के लिए, तो पकौड़े बना ली, मिर्ची के पकौड़े बना ली.
अरे राम, मिर्ची के पकौड़े और इतनी तेज बारिश में खा रहे हैं आप, आपका पेट खराब हो जाए हो गया फिर तो क्या करेंगे? हाँ, इसे ऐसे मौसम में ऐसा इतना तीखा खाना अच्छा नहीं है.
अरे तू क्या पागल हो गई क्या कोमल? हाँ, बारिश में तो पकौड़े खाए जाते हैं, तेरे को पता नहीं है क्या? चल जल्दी से पकौड़े बना ली, भूख लग गई मेरे को, बहुत तेज भूख लग गई.
अरे हो बेटा, बनवायला लावतो तिले पकोडे, थांब जरा बनवायला लावतो. एवढी काय गडबड आहे तुले? हां एवढी काय गडबड आहे? आताच आला तू, मस्त गरम गरम पकोडे बनवते ते आणि खाय, आणि मग त्या पकोड्यानं भुकून जाईन का तू? आणि स्वयंपाक मग? हां स्वयंपाक तर करावंच लागेल ना. हाँ मम्मी जी सही बात करी आपने. अ, खाना तो बनाना ही पड़ेगा. फिर अ, ऐसा करती हूँ मैं, थोड़ी सी खिचड़ी लगा देती हूँ, है ना, अ, खिचड़ी लगा देती हूँ बघार वाली और पकौड़े बना देती हूँ.
हाँ हाँ यार कोमल, जो करना है तेरे को जल्दी से कर यार, बहुत भूख लग गई मेरे को.
ओ अरे बापा रे, अ, आई गो, अ, अरे बापा रे, राम कृष्ण हरी, अरे देवा. आ कुकून खाल्ली मी ना मिरचीची भजी, कुकून खाल्ली. अरे देवा, कुकून खाल्ली. लय पोट दुखून राहिलं गड्या, लय पोट दुखून राहिलं. सकाळून पंधरा वीस वेळा गेली असेल मी. अरे देवा, एखादी गोळी गिडी तरी सांगतो बापा बबनीच्या बाबाले. मी बी काय मग मॅटाव बबनीच्या बाबाला काय सांगू, बबण्याला सांगतो. बबन्या बबन्या तर घरचा डॉक्टर आहे, घरचा डॉक्टर आहे. बबण्याला सांगतो एखादी गोळी गिडी सांगतो. जरासा आराम तरी लागेन बापा माझीवाले.
अ, काय झालं हो शांताबाई, काय झालं? हां कम कल्ला करून राहिले?
अ बबिता काय सांगू तुले, पुरी गवून गेली मी, पुरी गवून गेली. पंधरा वीस खेप संडासले गेली. असं पोट तोडून राहिलं, असं पोट झुंबून राहिलं बिचारे. कालच्या मिरचीच्या भज्याईनं कुकूनच खाल्ली बाई मिरचीचे भजे व. हां पसले नाहीत मले.
अमाय हो का हो शांताबाई? अं, माय बाई अं, पोटाले मुळले येऊन राहिले घेऊन राहिला का तुम्हाला? अन माय बाई मग अं, गोळी सांगा ना हो माय. हा घरचा डॉक्टर आहे ना बबन्या, गोळी सांगा ना एखादी. अं, एका गोळीत तर बातच फरक पडते. आणि तुम्हाला बाई झालं नाही बाई सैन, कोणाला काही झालं नाही बिचारा भज्यानं, तुम्हालाच कोण झालं व? आणि तुम्ही जरा जास्तच खाल्ले बाई भजी.
हो बिचारे बबिता, मी जरा जास्तच खाल्ले भजी. हो ना, आता सांगतो बबण्याले, बबण्याले एखादी गोळी सांगतो, कसं आराम लागून जाईल मग माझ्या जीवाले.
अं, हो बाई शांताबाई, अं, सांगा बाई बबन्याला गोळी सांगा. कसं तोंड उतरलं बाई तुमचं व, लय तोंड उतरलं बाई. का हो, शांताबाई तुम्हाला वाटते का हो गंगूबाई सुधरीन म्हणून? हां तुम्हाला वाटते का खरंच की गंगूबाईच्या स्वभावात फरक पडीन? काय तो माय, एकदा ते स्वभाव बनला की बनते बाई तो स्वभाव, तो बाई लवकर सुधरत नाही बिचारे शांताबाई.
हो बिचारे बबिता, जसं डाऊट तर मली आहे तिच्यावर, सुधारते की नाही सुधरत. पण मी हाव ना आता, हां मी हाय लक्ष ठेवायले. पण तरी बी मला असं वाटून राहिलं बबिता, अरे देवा, मला असं वाटून राहिलं की जसं प्रिया शिकेल आहे का हो? हां प्रिया शिकेल आहे ना, लय मोठं शिकेल ना प्रिया?
अमाय हो ना गंगूबाई, अं, लय मोठं शिकेल आहे प्रिया. आता मला नाव येत नाही बाई त्याचं, आपण ते शिकेल लय मोठं. अं, काहून असं कोण विचारून राहिले तुम्ही मला?
झालं तर मग माया माझी माझी चिंताच मिटली बबिता. ते जर शिकेल असेल की नाही लय मोठं, तर संध्याकाळीच मी मोनाशी बोलतो. मोहन भाऊशी बोलायला लावतो मोनाले, आपले गुरुजी हां मोनाच्या घरचे, त्याला म्हणतो एखाद्या शाळेवर जागा असेल तर पा प्रियासाठी, नाही तर मग दहा पंधरा किलोमीटरवर आपल्या शहरात गेली तरी चालते. ते कॉन्व्हेंट आता आजकाल कसं कॉन्व्हेंटवर लय टीचर लागतात अशाच पोरीसोरी आहे की नाही, तर एखाद्या शाळेवर प्रिया लागून गेली पाहिजे, माझी अशी इच्छा आहे. आणि घरी राहिलीच नाही पाहिजे आता ती. ते गंगूचं डोकसं खाई नसते, आज नाही उद्या नाही खाईनच. आणि गंगूनं डोकसं नाही खाल्लं तरी बी मंगला आहेच तेल टाकायले.
मंगला आहेच ना, मंगला आले चांगलं डिसरच नाही द्यायचं त्याच्या घरचं भांडण, भांडणच चांगलं वाटतं मंगलाले. तर तेच बरोबर आहे. मी प्रियाशी बोलतो आणि प्रियाला म्हणतो तू लागून जाय एखाद्या शाळेवर, कॉन्व्हेंटवर तू लागून जाय, अं, पगार किती की असला चालते पण तेवढा टाईमपास होते तिचा. असंच करतो. तुला काय वाटते?
हो शांताबाई, हे बरोबर बोलल्या तुम्ही, माझ्या लक्षातच नाही आलं हे. हे पा झक्कास आयडिया एकदम. तुम्ही खरंच बोला प्रिया संग. पहिले तुम्ही मोनाबाईशी बोला आणि लगे अं, गुरुजीला विचारा म्हणा जागा आहे का म्हणा आपल्या गावात तर काही जागा नशील बाई आता, आणि आपल्या गावात काय चव ते कॉन्व्हेंटरच लागायला लागायला लागले तरी चालते. आपस तो मंगेश घेऊन जाते गाडीवर आणि घेऊन येते, त्याच्या कोण ड्युटी असते, अं, कळते ना आपस ते टायमाचं काय आहे तर. पण हे बरोबर बोलल्या तुम्ही. अं, खरंच प्रियाला नोकरी करायलाच पुरते बाई, नाही तर गंगूबाई डोकंच खाईन तिचं.
तेच तर प्रियाला नोकरी करायलाच लावतो मी.
आता कुकर तर लावला मी, आता असं करतो अं, आलू वांग्याची भाजी करतो आणि पोळ्या करतो पटकन. मग आणखी मंगेशजीला उशीर होईल ना ऑफिसला जायला. प्रिया काय करू राहिली प्रिया, जरा का स्वयंपाक? आ, अ- अरे आई तुम्ही अ, काय पाहिजे तुम्हाला? अ, काही चहा वगैरे करून देऊ का? अ, काय म्हणत होते? नाही व प्रिया, चहा नाही पाहिजे मला. अ, असंच आली होती मी. अ, म्हटलं प्रिया, अ, प्रिया बिचारे, अ, अ, माफ कर हं प्रिया मले, आ माफ कर मले, मी तर ओळखूच नाही शकली प्रिया. किती चांगली आहेस तू, आ किती चांगली आहे. खरं माझ्या डोळ्यावर कशी पट्टी बांधली होती काय माहीत. मी माझ्या सोन्यासारख्या सुनीली ओळखूच नाही शकली. किती त्रास दिला व मी तुले, हां किती त्रास दिला, पण तुया कधीच मला पलट जबाब दिला नाही, कधीच अशी उद्धटसारखी माझ्यासोबत वागली नाही. खरंच प्रिया, मी स्वतःची पोरगी कधी असती ना तिने एवढा अत्याचार सहन नसता केला, पण तू परक्याची पोरगी असून सून असून ते किती सहन केलं माया, किती समजून घेतलं मला. खरंच मी तुझ्यापुढे लय लहान ठरली प्रिया, लय लहान ठरली. मला समजून त्याला ती कोण्या शब्दात माफी मागू. प्रिया माफ कर मले, हा, याच्यानंतर मी तुला कधीच कधीच शब्दाने दुखवणार नाही. आई आई तुम्ही काय बोलून राहिले आई, मला तुम्ही काऊन शर्मिंदा करून राहिले? हां तुम्ही बोलल्या म्हणजे काय बोलल्या मला असं? अन असं थोडी नसते आई, तुमच्या जागेवर माझी आई असती ना आणि ती मला ओरडली असती तर, आणि माझ्या आई तर मला ओरडत होतीच ना आई, मग माझ्या आईचा कधी राग केला का? तुम्ही तर माझ्या आईच आहे ना. हां, सासू म्हणजे आई आईच असते, आईच रूप असते. मला तुमचा कशाचा राग नाही आला आई, माफी कशाला मागता? माफी मागून मला मला इतकं मोठं नका करू आई. मी तुमची सून आहे, सून नाही तुमची मुलगी आई, मुलगी आहे. मला तुम्ही फक्त आईचं प्रेम द्या, मी पण तुम्हाला मुलीचं प्रेम देईल. हो प्रिया, खरंच आजपासून तू माझी सून नाही, माझी पोरगीच आहे, माझी पोरगीच आहे. मला दोन पोरं आहेत, बस समजीन की ती माझी पोरगीच आहे. खरंच प्रिया, सून आणि पोरगी काय वाटल्या गेली काय? हां, सून हे पोरीसारखीच असते, फक्त आपल्या मानण्यावर न मानण्यावर आहे ते. मानलं तर सून, नाही तर मग पोरगी.
अरे बापरे, सासू सुनायचं तर लयच प्रेम तू चाललं.
हो मग, माझी सून नाही ते, माझी पोरगी आजपासून मंगेश पोरगी आहे माई. खरंच माझी पोरगी आहे, मी ओळखूच नाही शकली रे प्रिया रे, मला त्रास दिला प्रिया रे. मंगेश मला माफ कर.
<laughs> आई आई तू काय बोलू राहिली आई? हा मला तर काहीच माहित नाही, याच्यातलं काहीच माहित नाही मला. तुझ्या सासू सुनायचं काय झालं आणि तू माफी तू माझी माफी कशाला मागून राहिली आई? तुझ्या पूर्ण अधिकार आहे प्रियावर. हं? सासू नात्यानी आहे, आई नात्यानी आहे. तिचं चुकलं तिला बोलस तू. हा त्यात माहिती काय माफी मागायला लागते तुले?
हो आई, खरंच माझी माफी नका मागू, माझी माफी नका मागू आई, मला खराब वाटते. हां आई, खरंच तुमच्यासारखी सासू मला मिळाली, मी खूप भाग्यवान आहे खरंच. हां, खूप भाग्यवान आहे मी. किती लाड केले तुम्ही माझे, किती मला लग्नात सोनं केलं, मला किती महाग महाग कपडे घेतले, किती प्रेम दिलं मला. अन आता जाऊ दे ना आई, थोडासा वाईट काळ असते माणसावर, माणसाचे ग्रहमान खराब असतात, त्या काय असते, तर असं थोडी नाही माणसाच्या जीवनात दुःख पण येते आई. हा, सुख येते तर थोडंसं दुःख पण येते, मग ते ना कायमस्वरूपात नाही राहत नाही. आता झालं ना चांगलं परत आपल्या घरात, आता जुन्या आठवणी नका काढू नाही, आपण परत पहिल्यासारखं राहू. हो प्रिया, खरंच हां, तुम्ही लाडाची सून आहे, सून लाडकी सासरची. आणि माझ्या बहिणींनो, तुम्ही पण आ तुम्ही पण तुमच्या सुनीला मुलीसारखं प्रेम द्या. तुम्ही मुलीसारखं प्रेम द्या म्हणजे ती तुम्हाला आईसारखं प्रेम देईल. हां, टाळी एका हातानं वाजत नसते, टाळी वाजवण्यासाठी दोन्ही हाताची आवश्यकता असते, म्हणून दोन्हीही दोन्हीही साईडनं प्रेम पाहिजे आहे ना. आपणच दिलं असं नाही, तिनं पण दिलं पाहिजे. आता माझी सून मला खूप प्रेम देत होती, पण मी समजूच नाही शकली, मी ओळखूच नाही शकली, म्हणून वेळेवरच आपल्या पोरांना ओळखा. हं? आणि आमचे विचार जर पटत असतील, आमचे व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या व्हिडिओला लाईक जरूर करा. तुम्ही लाईक नाही करत, लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला उद्या भेटू आता, तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा.